नो झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या सतरा नोव्हेंबरच्या भागामध्ये अतिशय छान इंटरेस्टिंग भाग आपल्यासमोर लवकरच येणार आहे आणि आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इतक्या दिवस ही तन्वी जी आहे ती प्रिया म्हणून ज्या काही रविराजांच्या डोळ्यासमोर वावरलेली असते तिचं सत्य जे आहे ते आज रविराजांसमोर आलेलं असतं. कारण मधुभाऊ जेव्हा इकडे शुद्धीवर आलेले असतात तेव्हा मधुभाऊंनी सर्व सत्य आपल्या सायलीला सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता सायली व अर्जुन दोघे जेव्हा ह्या सदाशिव आणि मैनावतीच्या घरी जाऊन जो काही पुरावा हाती मिळवत असतात त्या नंबरमुळे या अर्जुन आणि सायलीला खूप मोठा पुरावा शोधण्यासाठी मदत मिळालेली असते. जेव्हा सायली इकडे मधुभाऊकडे येते त्यावेळीच इकडे मधुभाऊ शुद्धीवर येतात तेव्हा सायली बोलते की मधुभाऊ, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, मला एक सांगा, आत्ता तुम्हाला कोण भेटायला आलं होतं? मैनावती आणि सदाशिव. मग मला आता विचार करून सांगा मधुभाऊ तुम्ही की हे मैनावती आणि सदाशिव हे माझे आईबाबा नाहीत ना, ते त्या तन्वीचे आईबाबा आहेत. मधुभाऊ तुम्ही चांगला विचार करा आणि मला सांगा, असंही सायली मधुभाऊंना विचारत असते. त्यावेळेस सायली सारखी सारखी या मधुभाऊंना विचारते की बोला ना मधुभाऊ, तुम्ही का बोलायला तयार नाही ते? तेव्हा मधुभाऊ आता सायलीचा हात आपल्या हातात घेतात आणि सायलीचा हात हातामध्ये घेऊन मधुभाऊ या सायलीला बोलतात की नाही सायली, जे मैनावती आणि सदाशिव आत्ता आले होते ते तुझे आईबाबा नाही ते, त्यामुळे तू अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. असं पण इकडे जेव्हा मधुभाऊ सायलीला सांगत असतात तेव्हा सायलीला खूप आनंद झालेला असतो, कारण सर्व सत्य जे आहे ते सायलीला समजलेलं असतं आणि हे मैनावती आणि सदाशिव जे आहे ते तन्वीचेच खरे आईबाबा आहे याचा खूप मोठा पुरावा जो आहे तो सायलीला मिळालेला असतो. त्यानंतर सायलीला इतका काही आनंद झालेला असतो, कारण मित्रांनो सायलीला ही तन्वी जी आहे ती तन्वी जी आहे ती मैनावती आणि सदाशिवचीच आहे, कारण तन्वीमध्ये एक एक सुद्धा चांगला गुण नाही याची जाणीव सायलीला झालेली असते. सायली लगेच अर्जुनला कॉल करते आणि अर्जुनला फोनवर सर्व सत्य सांगू लागते. अर्जुनलाही आता खूप आनंद होतो. त्यानंतर अर्जुन बोलतो की हे बघ सायली, आता आपण काय करायचं हे सर्व रविराज काकांना सांगायचं. रविराज काकांना आपण ह्या मधुभाऊंसमोर घेऊन यायचं आणि मग सर्व खरं खोटं करायचं. जेव्हा आता रविराज काकांना इकडे मधुभाऊंना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आणणार असतात तेव्हा ह्या प्रियाचा पर्दाफाश होणार असतो आणि ही खरी तन्वी जी आहे ती रविराजांची मुलगीच नाही हे सत्य आता खूप मोठं या तन्वीचं भांडं जे आहे ते रविराजांसमोर फुटणार असतं आणि मग रविराज काय ह्या तन्वीची काही अजिबात कदरच करणार नसतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता मित्रांनो, हे नेमकं पुढे काय दाखवणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.